नंदिनी जीवाला शोधत शोधत आता इथे आलेली असती. आता नंदिनी म्हणते, मला विष मागायला लावली, डोळे झाकायला लावले आणि कुठे गायब झाला होता तुम्ही? मी किती तुमच्या माझ्या पायातला त्राण निघून गेला होता. इतके शोधत शोधत मी इथे आले होई आणि तुम्हाला एक मी सिरियसली बोलत आहे, तुम्ही त्याचं मजेशीर नेत आहात. मला अजिबात आवडलेलं नाही हे. आता नंदिनीला खूप राग आलेला असतो. इथे सुनीता मानिनीची मैत्रीण घरी आलेली असते. आता तर खूप दिवसातून ती घरी आलेली असते. मानिनी आणि सुनीता इथे गप्पा मारत असतात. मानिनी म्हणते, अगं चल मी तुझ्यासाठी कॉफी करते. तेव्हा सुनीता म्हणते, अगं वाईन. तेव्हा आता इथे मानिनी म्हणते, अगं आत्ताच गणपतीचं विसर्जन झालं, हे काय बोलत आहे? मी तुला आता हे काही देणार नाही, आता छानपैकी कॉफी करणार आहे. तर इथे दोघीजणी गप्पा मारत असतात. तितक्यात काव्या येते आणि मग मानिनी म्हणते, ही बघ, ही माझी लहानी मोठी सून काव्या, पार्थची बायको. आणि मग काव्या म्हणते, हो मी ओळखलं ना यांना, सुनीता काकू आहेत ना तुम्ही, कारण की तुम्ही पीटीच्या शिक्षकांची शिट्टी वाजवली होती, ओळखलं मी, कारण की काकूंकडून तुमचं खूप काही ऐकलेलं आहे. आणि मग इथे मानिनी सुनीता म्हणते, अगं काय तू सगळं सांगितलं हिला. आणि मग आता का इथे सुनीता म्हणते की अगं तुझ्या सुनेला मी कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे. आता इकडे जीवा म्हणतो, तू का इथे मला तू डोळे झाकले, विष मागत होती आणि माझ्या नाकामध्ये वडाचा वास घुसला आणि मला राहवलं नाही. माझ्या असं वाटलं की कधी एकदा त्या वडापाव खातो असं वाटलं, त्यामुळे मी इकडे आलो आणि वडापाव खाऊन मला एकदम मस्त आणि एकदम शरीरात ताकद आल्यासारखं झालेलं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, हे काय तुमचं बोलणं, कारण काय वाटतं, मी किती घाबरले होते, तुम्ही माझ्या डोळ्यासमोर नाही नव्हता तर मला खूप घाबरायला झालं आणि मी हे कधीही सहन करू शकत नाही की तुम्ही माझ्या डोळ्यासमोर नाही. हे मी वेड्यासारखे तुम्हाला शोधत शोधत इकडे तिकडे शोधत मी शोधत सुटले आणि तुम्ही मस्त काय वडापाव खातात, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. मी किती घाबरले होते, माझ्या डोळ्यासमोर तुम्ही दिसला नाही, मी खूप घाबरले होते. आता इथे जीवा म्हणतो, तू बस, तुला वडापाव खायचा आहे ना, बस. लगेच जीवा म्हणतो की तू पण वडापाव खा, वडापाव खाल्ला की तुझा राग शांत होईल, तुला खूप राग आला आहे का? तेव्हा आता जीवा मात्र इथे नंदिनीची मस्करी करत असतो. नंदिनी म्हणते, मी अजिबात त्या मूडमध्ये नाही आहे, तुम्ही जरा थोडे सिरियस व्हा ना. आता इकडे दोघीजणी किचनमध्ये आलेल्या असतात. आता इथे मानिनीने तिच्यासाठी कॉफी बनवलेली असते. तर आता जीवा म्हणतो की बस, खाली बस. तर जीवा म्हणतो, मी तुझ्या डोळ्यासमोर नाही आहे हे तुला बघून तू खूप काळजी करत होती, हे का एवढी तू काळजी करत होती? तर इथे जीवाने हे नाटक केलेलं असतं, नंदिनी माझी किती काळजी करते, नंदिनीच्या मनातलं ओळखण्यासाठी जीवाने हे नाटक केलेलं असतं. तेव्हा आता गणपती बाप्पा मोरया असा आवाज येतो आणि खरंच जीवाला आता समजतं की नंदिनीच्या मनामध्ये नक्कीच माझ्यासाठी काहीतरी आहे. आणि इथे नंदिनी म्हणते, तुम्हाला खरंच सगळे विषय मजेशीर वाटता का? मी खूप घाबरले होते.
आता इथे जीवा नंदिनीकडे बघतच असतो की म्हणतो की खरंच नंदिनी किती घाबरली आहे. मग तो म्हणतो ये इकडे, तू बस आता खाली बस, वडापाव खा तू जरा. आता इथे जीवा म्हणतो की मला घाबरायचं काहीच कारण नाही आहे, तू शांत हो, एवढे चिडू नकोस, चिडू नकोस, तू आता चिडली आहे ना तर आता एक वडापाव खा आणि तुझा बघ राग निघून जाईल. तेव्हा आता इथे नंदिनी म्हणते की तुम्हाला शोधत शोधत मी माझ्या जीवामध्ये त्राणसुद्धा राहिलेला नाही आहे आणि तुम्हाला शोधत शोधत मी इथे आले. तुम्हाला सांगून नाही येता आलं का? तुम्हाला सांगता नाही आलं का? असं कुणी गायब होतं का अचानक? पण तुम्हाला वड्याचा वास आला आणि तुम्ही लगेच गायब झाला आणि इथे आलं आणि तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही. तेव्हा आता इथे जीवा म्हणतो की अगं मला वड्याचा वास आल्यामुळं मी माझ्या जीवाला कंट्रोल करू शकलो नाही, म्हणून तर मी वडा खाण्यासाठी इथे आलो आणि तुला सांगायलासुद्धा वेळ नव्हता, कारण की मला खूप वडा खाण्याची इच्छा झाली होती आणि म्हणूनच तो वडा खाण्यासाठी मी धावत पळत सुटलो आणि ही टपरी मला दिसली आणि मी इथे आलो. आता तू पण वडापाव खा आणि तुझा राग गायब कर. एकदम झणझणीत वडापाव आहे इथला आणि तू खाल्ल्यावर तुझा राग बघ कसा लगेच गायब होईल. जीवाने नाटक करून नंदिनीच्या मनातलं सगळं काही काढून घेतलेलं असतं. आता मानिनी इथे म्हणत असते, अगं तू काव्याला कुठे बघितले आहे? पहिले किती दिवसानंतर इथे आली आहे आणि म्हणते की मी हिला कुठंतरी बघितलेलं आहे. अगं तू तर पार्थ आणि जीवा खूप छोटे छोटे होते तेव्हा तू आली होतीस, तेव्हा बघितलं होतं. तेव्हा आता इथे म्हणते की अगं मी तिला बघितलं होतं, आत्ता मला आठवतंय की माझ्या कॅफेमध्ये मी तिला बघितलं होतं. ती एका मुलाबरोबर तिथे यायची ती कॉफी घेण्यासाठी. तेव्हा आता इथे मानिनी म्हणते खरंच तो लग्ना अगोदरचं हे होतं, लग्ना अगोदर विक्रमची पण प्रेम होतंच ना. तर इथे सुनीता म्हणते अगं तू हे काय बोलते आहे? आणि मग इथे मानिनी म्हणते जाऊ दे गं, ते पहिलं होतं, लग्न झाल्याच्या नंतर नाही आहे तसं. आणि आत्ता त्याला 6 महिने होऊन गेले, आत्ता त्यांचं लग्न झालेलं आहे आणि आता काव्याचा नवरा पार्थ आहे. आणि मग इथे त्याच्यामुळे मी माझ्या सुनेला स्वीकारलं आहे असंही ती मानिनी सांगत असते. पण इथे सुनीता म्हणत असते की ते दोघंजणं नेहमी माझ्या कॅफेमध्ये यायचे आणि तो खरंच ह्या दोघांची लव्ह स्टोरी भारी आहे. तर सुनीताला वाटतं पार्थ हाच, पार्थबरोबरच तिची मैत्री होती. तेव्हा आता इथे सुनीतालाही काही समजत नाही आणि मग इथे सुनीता म्हणते की अगं ते दोघंजणं माझ्या कॅफेमध्ये नेहमी यायचे. सुनीताला वाटतं काव्या ज्या मुलासोबत यायची त्या मुलासोबतच काव्याचं लग्न झालेलं आहे. तितक्यात पार्थ पण तिथे येतो. आता पार्थ आल्याच्या नंतर मानिनी म्हणते यांना ओळखलं का? तेव्हा ती म्हणते की अगं मी हा पार्थ आहे का? तर मानिनी म्हणते अगं हो हाच पार्थ आहे, काव्याचा नवरा पार्थ. तू तर इथे पार्थ पण म्हणतो, अहो काकू, मीच पार्थ आहे. तुम्ही मला खूप, मी दहावीला होतो तेव्हा तुम्ही मला बघितलं होतं. तर मग हा काव्याचा नवरा कसा असू शकतो, असं सुनीता म्हणते. तेव्हा आता मानिनी म्हणते, अगं तू असं काय बोलते आहेस, हाच पार्थ होता. आता तुझा खूप दिवस झाले आहे, चेहरे बदलतात अगं, आणि हाच पार्थ आहे आणि आता ती काव्याचा हा नवरा आहे असं सुनीताला मानिनी सांगत असते. तर मात्र इथे सुनीताला तिचं म्हणणं काही पटत नाही. मग दोघीजणी इथे गप्पा मारतात आणि छान मस्त कॉफी घेत असतात. पण आता मात्र सुनीताच्या मनामध्ये डाऊट आलेला असतो. तेव्हा सुनीता म्हणते की अगं तसं नाही आहे मानिनी, तू जरा ऐकून घे, मी काय सांगते आहे तुला. तेव्हा मानिनी म्हणते, अगं काय? अगं तुझ्या काव्यासोबत, तुझ्या सुनेसोबत जो मुलगा यायचा ना तो पार्थ नव्हता, तो दुसराच कुणीतरी होता. असं तुझ्या सुनेचं कुणातरी बरोबर अफेअर आहे. आता इकडे वसुंधरा म्हणते खूप अंग दुखत आहे असं. तेव्हा इथे रम्या म्हणते की सगळेजण मजा करत आहेत, आपण मात्र काम करून दमलो काय, काही झालं काय त्यांना काहीच वाटत नाही आहे, आपण बनलो आहे मोलकरीण. आता इथे खूप वारं सुटलेलं असतं. दोघीजणी म्हणतात की खूप वारं सुटलं आहे. इथे वसुंधरा म्हणते वादळ येणार आहे बहुतेक असं वाटतंय. आता मानिनी विचार करत असते की काव्या लग्न झाल्यावर किती रागराग करायची, पार्थलासुद्धा समजून घेत नव्हते. साधं पार्थने त्यांच्या फोटो रूममध्ये ठेवला होता, त्याच्यावरूनही काव्याने भांडण केलं होतं. आणि मग गृहप्रवेशच्या वेळेस काव्याने जो माप रागाने ओलांडलं होतं ते सुद्धा तिला आठवत असतं. जेव्हा पार्थ तिला घास भरवत असतो ते पण इथे मानिनीला आठवत असतं. आता मात्र मानिनीचा डाऊट खरा झालेला असतो. आता इथे काव्या जे जे काव्याने लग्न झाल्यावरती केलेलं असतं त्यावरून आता मानिनीला पटत असतं. तेव्हा आता मात्र सुनीता म्हणते की अगं मी चुकीच्याच वेळेत इथे आलेली आहे बहुतेक. अगं तुझ्या सुनेचं ज्या मुलाबरोबर यायची ना तो मुलगा दुसराच आहे. आजसुद्धा मी त्यांना बघितलेलं आहे आणि अजूनसुद्धा त्यांचं अफेअर चालूच आहे. आज तिने गुलाबी ड्रेस घातलेला होता आणि दोघेजणं बाहेर गप्पा मारत तो उभे होते. आज मी माझ्या डोळ्याने त्यांना दोघांनाही बघितलेलं आहे. आणि तिने जर ते सोडून दिलं असतं तर ठीक होतं, पण आजसुद्धा त्यांचं अफेअर चालू आहे. एवढं सांगून सुनीता तिथून निघून जाते. म्हणते की मी खरंच चुकीच्या वेळेत आले, मी यायला नको होतं. आत्ता मात्र सुनीताने सगळं काही खरं खरं जे आहे डोळ्याने बघितले आहे ते सगळं मानिनीला इथे सांगितलेलं असतं, काव्या आणि जीवाचं अफेअर आहे म्हणून. आणि मग इथे मानिनी तोच विचार करत असते, खरंच काव्याचं खरंच असं असू शकेल का? काव्याचा बॉयफ्रेंड होता हे मानिनीला समजतं की पण तो कोण आहे हे या दोघींनाही माहीत नसतं. आता मात्र इथे वसुंधरा म्हणते की मी नंदिनीचा आणि जीवाचा आनंद निवासमधला व्हिडिओ बघितला, पण आता तो आनंद जास्त काळ टिकणार नाही आहे त्यांचा. रम्या म्हणते आता तू काय करणार आहे? अगं तू जे करणार आहे ना त्यामध्ये मी तुला नक्की साथ देईल. आता इथे वसुंधरा म्हणते की आता मात्र त्या काव्याने माझा गळा दाबण्याचा प्रयत्न केला ना, त्या काव्याला सुद्धा मी सोडणार नाही. आता इथे रम्या म्हणते की असं काहीतरी करायला हवं ना, तर त्या दोघींचाही या घरात राहू शकणार नाही. आता वसुंधरा म्हणते की असं काहीतरी होईल ना, ती काव्याचं असं काहीतरी बाहेर यायला पाहिजे की जेणेकरून मानिनी तिचा अपमान करेल. या घरात राहण्याची चोरी काव्याला झाली पाहिजे. असं काहीतरी वादळ, असं काहीतरी घडलं पाहिजे या घरामध्ये आणि ते घडवून मी आणणारच. त्या नंदिनीला सुद्धा खूप, नंदिनीने माझा मान सन्मान सगळं हिरावून घेतलं आहे आणि हे कपडे घालून आपल्याला नोकर बनवलं आहे ना, त्या नंदिनीचा सुद्धा बदला मी लवकरच घेणार आहे आणि त्या काव्याचा सुद्धा बदला लवकरच घेणार आहे. जसं नंदिनीला केलं होतं ना, तसंच काव्याला करणार आहे. आणि मग इथे वसुंधरा तो व्हिडिओ दाखवते. रम्या बघते, अगं त्यांचं खूप चांगलं चाललं आहे, आपण काहीच करू शकत नाही आणि असं बसून आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा आता वसुंधरा म्हणते, आता सुरुंग लावला आहे आणि मी त्या काव्याच्या आणि नंदिनीच्या आनंदाला सुरुंग लावायला सुरुवात केली आहे. आता इथे रम्या म्हणते की जे काही करशील ना गाई ते लवकर कर, ॲक्शन घे पटकनी. तेव्हा वसुंधरा म्हणते की आता मात्र सुरुवात झालेली आहे, आता तू बघच रम्या, आतापर्यंत आपल्याला त्यांनी ह्या घरामध्ये आपला मान सन्मान सगळं हिरावून घेतलं ना, आता मात्र त्या काव्याला आणि नंदिनीला अशी त्यांची जागा दाखवून द्यायची आहे ना, तर बघ आता काय होत आहे. आता मात्र मी शांत बसणार नाही. आणि ती काव्या जास्त फडफड करते ना, बघ मानिनीच तिचा अपमान करेल. या घरामध्ये असं काहीतरी होईल ना, असं काहीतरी होणार आहे जेणेकरून ती काव्या या घरामध्ये तिला राहण्याची सुद्धा लाज आणि शरम वाटन की या घरामध्ये चोरी वाटेल. तेव्हा आता इथे रम्या म्हणते, आपली जी हाल केलेली आहे ना तीच हाल आता त्यांची झाली पाहिजे. आपल्याला इथे नोकर बनवून ठेवलं आहे, आता किती दिवस आपण असे नोकर बनून राहणार आहोत. आता मात्र इथे वसुंधरा म्हणते की आत्ता मात्र खरं वादळ येणार आहे आणि ते वादळ मी आणणार आहे. या काव्याला आणि या नंदिनीला, या दोघी बहिणींना सोडणार नाही. आता बघ, त्यांनी जेवढा जेवढा माझा अपमान केला ना, तो अपमान मी आता सहन करणार नाही, कारण की त्यांचा अपमान केल्याशिवाय आत्ता मी राहणार नाही. आता इथे रम्या बोलते की तुला जे काही करायचं आहे नाही ते लवकरात लवकर कर आणि आपण दोघीही असं काहीतरी करू ना की जेणेकरून या दोघी बहिणींचं इथे राहण्याचं मुश्किल होईल. तेव्हा आता मात्र वसुंधरांनी निर्णय घेतलेला असतो की आता यांना सोडणार नाही. मी वसुंधरा म्हणते, मी असा एक एक दिवस बघत असते की यांचा कधी नाश होईल या कुटुंबाचा. इकडे काव्या म्हणते की गुरुजींनी सांगितलं होतं की आज काहीतरी घडणार आहे आणि मग तसं आज कोणाचं भांडणही झालं नाही आणि विसर्जन पण गणपती बाप्पाचं झालेलं नाही आणि माझ्यावरही कोणतीच परिस्थिती आलेली नाही आहे, मी सुटलेले आहे असं काव्या इथे आरशासमोर उभी राहून बोलत असते. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आज कोणाच्यामध्ये वादही झालेला नाही. आणि गुरुजींनी सांगितलं होतं की तुझ्यावरती अशी वेळ येणार आहे की तुझं खरं खोटं होणार आहे आणि आज असं काही घडलं नाही, आज व्यवस्थित सगळं पार पडलेलं आहे असं काव्याला वाटत असतं. आता पुढील भागामध्ये मानिनीला काव्याच्या अफेअरबद्दल समजलेलं असतं. तेव्हा काव्या दागिने द्यायला जाते तेव्हा मानिनी काव्याला विचारणारच असते की तुझं कुणाबरोबर अफेअर होतं, हे मंगळसूत्र काढण्याची खूप घाई आहे ना तुला. आता मात्र काव्या आता काय करेल, काव्या खरं सांगेल का मानिनीला? आता मानिनीला सगळं खरं काय ते जे कळालेलंच आहे. आता मात्र काव्याची आता या घरामध्ये काव्याला काढून देतील का? पार्थसोबत काव्या पुन्हा संसार करू शकेल का? मानिनी हे सगळं सत्य घरच्यांना सांगेल का? पुढील भागामध्ये खूप छान भाग आहे, पाहायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.